धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळा गौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. सर सर गोविंदा येतो, भगवती गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या.
आर असं काय करताय, डोळ्यात बोलताय, है दिल में क्या क्या शुरू. लुप छुप देखे आंखों में झाके, है दिल में क्या क्या शुरू. आर असं काय करताय, डोळ्यात बोलताय, है दिल में क्या क्या शुरू. लुप छुप देखे आंखों में झाके, है दिल में क्या क्या शुरू. मुझे बता जरा कहता क्या दिल तेरा इश्क का रंग अग बाय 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 बाय.
पागल जिया पे गुमान क्यों, फू बाई फू, फुगडी फू, पागल जिया पे गुमान क्यों.
बाई म्हणजे जिवंत यंत्रच. घरात सगळ्यात आधी उठून सगळ्यात उशीर उशिरा झोपणारी जणू काही मशीनच. दिवसभर असंख्य कामे करून घरातील प्रत्येकाचे काम सुद्धा तीच करते. ती सर्वांचं करता करता तिचंच जगणं विसरून जाते. ती सगळ्यांचं करते, पण तिचा कुणी खरंच विचार करतं का? घरातील प्रत्येकाला तिच्याकडून अपेक्षा असतात, पण तिच्या अपेक्षांचं काय? ती फक्त स्त्री आहे म्हणून तिने राबराब राब राबावं का? अहो, तिचीही जी ति, तिचाही जीव आहे, तिलाही जगावं वाटतं. मन भरून तिलाही मैत्रिणींशी गप्पा करून थोडा स्वतःला वेळ द्यावा वाटतो. नवऱ्यांनी तिच्या मनाचाही विचार करावा, त्यासाठी आमचं हे सादरीकरण.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलं बाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अरे संसार संसार कसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
शिजवते त्याचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा तालावर नाचा रोज. रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदत तू संकटांना घाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. स्वतःसाठी जगून घे, तुझ्या रंगी रंगून घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकून घे. नवे जुने सारे बंध जोडतेच मोती माळ, सुखासाठी जन्मभरी तूच आनंदाची नाळ. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
साजने पुण्य गावाची, पुण्य नावाची, पुण्य राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. आली ठुम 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 ठुमकत नार लचक लचक लचकत, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी.
महत्त्वाची माहिती देऊ इच्छितो. नवीन लग्न होणाऱ्या किंवा लग्न झालेल्या नवरा बायकोने आयुष्यात एकदा तरी करायलाच पाहिजे असा कोर्स म्हणजे शुभमंगल पूर्वी सावधान. हा कोर्स प्रत्येकाने करायलाच पाहिजे. पंधराशे रुपयाचा हा कोर्स फक्त तीनशे रुपयामध्ये मिळणार आहे. आणि संकेतस्थळावर गेल्यावर आपण F U S H M एक दोन नऊ हा कुपन कोड वापरला तर आपल्याला दहा टक्के डिस्काउंट मिळेल. त्याचसोबत आदर्श वाचन कसे करावे यासाठी फक्त नव्याण्णव रुपयामध्ये कोर्स आहे, तिथेही आपण हाच कोड टाकल्यास आपल्याला दहा टक्के सूट मिळेल.
आपल्याला गुगलवर जाऊन वेबसाईटचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर वर थोडं स्क्रोल केल्याच्यानंतर हे आपल्याला दोन्ही कोर्स दिसतील. या कोर्सवर गेल्याच्यानंतर एनरोल करताना आपली डिटेल भरताना हा कोड आपण भरायचा, त्यानंतर आपल्याला सूट मिळेल. या कोर्सची लिंक आणि कोर्सबद्दल डिटेल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे, आपण ते पाहू शकता.